आजी हे बघा कसा आहे ड्रेस मी आणलाय बघू ले मस्ते मला लय आवडा आजी तुम्हाला कसा वाटलं ड्रेस भाई आमच्या काळात नव्हता असलं आजकालच्या पोरी काही घालत मला नाही आवडलंय नागड्या बिगड्या बाबा व्हिडिओ चांगला आहे ना हा मस्त आहे बापू हा मस्त आहे बघा व्हिडिओ देवाडी आई बघ ना कसं आहे मग व्हिडिओ हा बाई आमच्या काळात आमचा फोन या पोरा निघा इतका आणलाय ते चालू या बाईच चालू काय काम नाही करी तिचा फोन घेऊन बसतात हे बाई जा बाई तू घरची काम तू मला माझे तराशे जाते मी <laughs> अगं पोरी वाड्या साबण कमी लाव आवाजी मग भांडी कस काय निघतील चांगली आमच्या काळात ना राखणी नाराजा शेंडीने दे भांडी घ्यायचेच होतो ग लचिल सारखं तोंड केले तू काय झालं पोरी तुला अहो बाबा आजीचं सारखं काही झालं का आमच्या काळात असं आमच्या काळात तस काही काही झालं की लगेच आमच्या काळात असं करीत होतो तसं करीत होतो सांगत बसती ती फार वाईट आजीनी त्यांचा काय सांगून सांगून अशीच करते ती काय माशी करते बरोबर काय झालं ग पोरी सगळीकडे गप्पा बसलेत काय नाही ग तेच आयचं आयच बस करा समजलं मला काय समज तुला आमच्या काळात असं होत ना आमच्या काळात तस होत माझं आज आयुष्य गेलंय ते काम करा ते काय बोलण्या चालत आई रे माझी Bapu, Naveen cepet lagi orang di kanu? Cepet lah tutli Gimana porong Naveen? Amca kala gani Darah वा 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 लय मस्त आहे मला तर आईस्क्रीम ती आवडते ना लय आवडते नाही हम्म आमच्या काळात ना आता आमच्या काळात आमच्या काळात बोलली ना कोणती देखून जाईत वाटाव